चला तर शेतकरी मित्रांनो, दुपारची वेळ झाली मित्रांनो, आज 11 सप्टेंबर. आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले दुपारनंतरचे सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. आज वार गुरुवार. चला तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता सुरुवात करूया. त्या अगोदर आपणास नक्की एक विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, कांदा प्रश्नाच्या संदर्भात आज आपण सकाळीच एक व्हिडिओ टाकलेला आहे बघा, तो महत्त्वाचा आहे, तो व्हिडिओसुद्धा बघून घ्या. मित्रांनो, सद्यस्थितीला कांदा राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा दर अगदी 100 रुपयापासून तर जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. ज्याच्यामध्ये विचार करा तुम्ही की कांद्याला कोल्हापूरमध्ये किमान 500 ते कमाल 1800, सर्वसाधारण 1000 रुपये. सोलापूरमध्ये किमान 100 ते कमाल 2200 ते सर्वसाधारण 1000 रुपये. नाशिकमध्ये किमान 250 ते कमाल 1401 तर सर्वसाधारण 1000 रुपये. पुण्यामध्ये किमान 400 ते कमाल 1600 तर सर्वसाधारण 1000 रुपये. लासलगावमध्ये किमान 600 ते कमाल 1752 तर सर्वसाधारण 1320 रुपये. जालन्यात किमान 300 ते कमाल 1700 आणि सर्वसाधारण 900 रुपये प्रति क्विंटल दर या ठिकाणी सध्या जाताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे की उद्या खास करून राज्य कांदा उत्पादक शेतकरी वेगवेगळ्या संघटनेचं विशेषतः आंदोलन पण आहे. मित्रांनो, आजचा जर विचार केला तर कोल्हापूर बाजार समितीमध्ये 4867 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1700चा भाव जाताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे कांदा आज 1050 रुपये जास्तीत जास्त गेलेला आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केट आज जास्तीत जास्त 1400 रुपये दर जाताना दिसत आहे. खेड चाकण जास्तीत जास्त 1500 रुपये. त्यानंतर विटा जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर विटा झाले नागपूर लाल कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त 1700 रुपये. त्यानंतर पुणे खडकी लोकल कांदा जास्तीत जास्त 1300 रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा जास्तीत जास्त 1600 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा जास्तीत जास्त आज 1700 रुपये. त्यानंतर कर्जत अहमदनगर लोकल कांदा जास्तीत जास्त आज 1400 रुपये. त्यानंतर कामठी लोकल कांदा 16 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2010 रुपये. त्यानंतर मित्रांनो, कल्याण नंबर 1 जातीचा कांदा 1500 तर कल्याण नंबर 2चा कांदा जास्तीत जास्त 1300 रुपये. नागपूर पांढरा कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. तर मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1335 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 15,300 क्विंटल आवक होऊन 1700. भुसावळ उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1000 रुपये. त्यानंतर देवळा उन्हाळी कांदा 1430 रुपये. धन्यवाद.